वैजापूर तालुक्यात मराठा आंदोलकांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेचे बॅनर्स काढले छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार आहे या सभेच्या पार्श्वभूमीवर वैजापूर तालुक्यात ठिकठिकाणी बॅनर्स लावण्यात आले होते हे बॅनर्स आज मराठा समाज बांधवांकडून काढून टाकण्यात आले गावात कोणतीही परवानगी न घेता हे बॅनर्स लावले होते त्यामुळे हे बॅनर्स काढले असल्याची प्रतिक्रिया मराठा मोर्चा समन्वयक अजय पाटील यांनी सांगितला आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज हे म्हणतात तुम्हाला उपोषणा बसायचं असल तुम्हाला आंदोलन करायचं असेल शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल मराठा समाजाला आरक्षण नाही त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं तेव्हा आम्हाला बसून बसवून या तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे गावाला अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे तेव्हाच आम्ही तुमच्या बॅनर आणि पाठ्या ठेवू आण चालणार नाही शेतकऱ्याची काय हाल चालली कापसाला भाव नाही पाणी नाही ना चारा नाही आणि यानंतर या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आणि दुधाला भाव नाही म्हणजे तुम्ही हुकुमशाही लावली देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु परिस्थिती अशी आहे की वीस लिटर पाणी एका व्यक्तीला देत्या अरे जनावरला पाणी कोणा द्यायचं हे जे झाड जगवले बागाला पाणी कोणा द्यायचं ह्या माणसांगलं गे एक गाय म्ह दोनशे लिटर पाणी पित्रोतच हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं आज जे बॅनरवरती होते त्याला दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल सुद्धा नव्हती आम्हाला तरी जमीन मोटरसायकल यायला नव्हतं म्हणणं जाहीर निषेध आहे जोपर्यंत तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळे स्वराज्य कायदा पास करणार नाही जोपर्यंत शे शे शेतकऱ्याच्या शेतीमाला हा मी भाव देणार नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांचे प्रश्न सोडणार नाही तसा हाच असाच निषेध या ठिकाणी होत राहील छत्रपती शिवाजी महाराज की जय